मनस्पर्शी साहित्य, कला आणि क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सोनाली जगताप आपले मुंबईहून सहर्ष स्वागत करते आहे. मी आज आपणापुढे निळ्या रंगाचे महत्त्व आठोळी स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करते. माते असीमतेचे वरदान तू, माते असीमतेचे वरदान तू, नीलरंगात वसते तू, सागर आकाश एक रूप, अशी माझ्यात मिसळते तू, अशी माझ्यात मिसळते तू. ज्योतीत तुझा रंग दिसे, ज्योतीत तुझा रंग दिसे, अखंडतेचे स्वरूप तू, अखंडतेचे स्वरूप तू. लाभे मनशांती स्थिरता, लाभे मनशांती स्थिरता, अमर्यादेचे प्रतीक तू, अमर्यादेचे प्रतीक तू. आपल्याला माझी आठोळी आवडली असेल तर जरूर आपण लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. धन्यवाद.